मित्रांनो नमस्कार. अहमदनगर दक्षिणमध्ये दोन हजार चोवीसमध्ये tutari वाजणार की कमल फुलणार याची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये सध्याच प्रविष्ट झालेले निलेशजी Lanke वर्सेस सध्याचे विद्यमान निलेश Lanke वर्सेस सध्याचे विद्यमान खासदार खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यामध्ये ही फाईट होणार आहे. मित्रांनो, शरद पवार गटाची रणनीती या ठिकाणी कामाला येत आहे का? कारण आपले शहाजीबापू पाटील नेहमीच म्हणतात की शरद पवार शरद पवार साहेब आहेत ते
आहे ती.
बरोबर.
ती एक गोष्ट झाली तर गोड बोलतो, पण काटा काढल्याशिवाय राहत नाही.
काय करतील आणि केव्हा कुठला डिसिजन घेतील हे काही सांगता येत नाही. मित्रांनो, महाविकास आघाडी वर्सेस महायुती ही या ठिकाणी एकंदरीत दोन हजार चोवीस अहमदनगरच्या लोकसभेमध्ये ही फाईट तगडी होणार आहे. कारण या परिसरामध्ये आपण पाहतो की एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत मित्रांनो हा काँग्रेसचा गड राहिलेला आहे आणि या ठिकाणी म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपासून जर आपण बघितलं तर या ठिकाणी Bjp चे खासदार राहिलेले आहेत आणि यावेळेला सुजय विखे पाटील यांना सात लाखाच्या वर मतदान पडलं होतं आणि राष्ट्रवादीचे संग्राम जगताप यांना चार लाख तेवीस हजार एवढी मतं त्या ठिकाणी पडली होती. अहमदनगर परिसरामध्ये सहा विधानसभा मतदार आहेत आणि यापैकी चार हे राष्ट्रवादीकडे आहेत आणि दोन हे Bjp कडे आहेत. आणि या राष्ट्रवादीमध्ये असणारे जे चारपैकी दोन हे अजित पवार गटाकडे आहेत आणि दोन हे शरदचंद्र पवार गटाकडे आहेत. तर यापैकी निलेशजी Lanke यांनी कालच आपण पाहतो की आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला, कारण त्यांनी ज्यावेळेला पवार साहेबांची भेट घेतली मध्ये असं समजलं होतं की Lanke जे आहेत निलेश Lanke हे दक्षिण नगरमधून लोकसभा निवडणूक लढू इच्छितात. तर अशा वेळेला अजित पवार गटांनी त्यांना एक सांगितलं, एक इशारा दिला होता की आपल्याला जर पक्ष कारवाईला सामोरं जावं लागेल, त्यानुसार काल त्यांनी राजीनामा दिला. आणि या अशा परिस्थितीमध्ये एकंदरीत शेवगाव, पारनेर, श्रीगोंदा, राहुरी, अहमदनगर शहर आणि कर्जत जामखेड या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जी गणित आहेत ती कशी जुळणार आहेत, कारण येणाऱ्या याच्यामध्ये जे लोकसभेचा बिगुल आहे वाजलेला आहे मित्रांनो आणि त्यामध्ये निलेश Lanke वर्सेस सुजय विखे पाटील हे मित्रांनो दोघांचंही आपण पाहिलं तर सुजय विखे जे आहेत ते हे देखील ज्याला आपण तरुण उमेदवार आहेत ते म्हणूया, परंतु मागच्या वेळेला मित्रांनो यामध्ये असंच होत असतं की जे लोकसभा मतदारसंघ असेल तर कुठला या प्रत्येक आपण साधारणतः पाहतो की ज्यामध्ये पाच विधानसभा किंवा सहा विधानसभा मतदारसंघामधून एक लोकसभा बनतो. तर या लोकसभेमध्ये मग कोणाला मदत करायची हे या ठरलेल्या आमदारावरती असतं, परंतु तसंही नसतं. आज आपण पाहतो की आपल्या महाराष्ट्रातील जो दर आहे शिक्षणाचा तो जास्त झालेला आहे, म्हणून हे मतदार आपला तो मतदार आपला, कारण या पक्षीय सध्याच्या राजकीय गणितामध्ये महाराष्ट्रामधील पक्ष फूट मित्रांनो एवढ्या पद्धतीनं यापूर्वी कदापिही झाली नव्हती. आणि यावर्षी आपण पाहतो की पहिल्यांदा शिवसेना फुटली, शिवसेना फुटल्यानंतर मग पवारगट फुटला आणि पवारगट फुटल्यानंतर मग अनेक इन्कमिंग Bjp मध्ये मित्रांनो सुरूच आहे. तर अशा या परिस्थितीमध्ये नगरचं आपल्याला माहीत आहे निलेश Lanke हे असेल, यांची फाईट सुजय विखे पाटलांसोबत होणार आहे. आणि निलेश निलेश लंकेचं काम मित्रांनो कोरोना काळात संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे, म्हणून त्यांचंही काम करण्याची प्रवृत्ती आणि जनसामान्याचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि सुजय विखे पाटील यांना असणारं जे वलय आहे, कारण त्यांचे वडील आपण पाहतो की एक मुख्य Bjp च्या नेत्यामध्ये येतात आणि त्यांचं ते असणारं वलय, परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये थोरात, गडाख आणि विखे या कुटुंबामध्ये या परिसरामध्ये आपण पाहतो की दबदबा यांचा हा राहिलेला आहे. तर या परिस्थितीमध्ये ही लढाई मित्रांनो सरळ भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये होणार आहे, कारण महायुती आणि महाविकास आघाडी या परिस्थितीनुसार येणारी लोकसभा ही निश्चितच दोघांसाठीही साधी नसेल, कारण यांना सुजय डॉक्टर सुजय विखेंना जे आव्हान आहे मित्रांनो ते तगडं आव्हान आहे आणि सुजय विखे पाटील हे देखील एक यंग नेतृत्व आहे. या दोन याच्यामध्ये अहमदनगरमधील जनता काय निर्णय घेते हा येणारा मित्रांनो काळ ठरवेल. आणि बघूया दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेला राहणारा हा एक मतदारसंघ आहे. परंतु नगरची जनता येणारा दोन हजार चोवीसचा कल कोणाला देतो, यावेळेलाही म्हणजे मोदी लाट आहे का किंवा मग इतर लोकांच्या मनामध्ये काय आहे, पक्षीय फुटाफुटीनंतर पक्षीय बलाबल, जातीय समीकरणं आणि एकंदरीत शेतकऱ्यांचे प्रश्न, उद्योगधंदेवाल्यांचे प्रश्न, ह्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात बेरोजगारांचे प्रश्न, हा बेरोजगार शेतकरी आणि शहरी वर्ग हा कुठल्या घटकाला लक्ष केंद्रित करून यावेळेला मतदान दोन हजार चोवीसला करणार हा येणारा काळ ठरेल मित्रांनो. परंतु ही लढाई ही महाराष्ट्रातील ज्या बहुतुल्य लढाई होतील त्यापैकी निश्चितच संपूर्ण महाराष्ट्राचं या अहमदनगर दक्षिणच्या मतदारसंघाकडे मित्रांनो लक्ष लागून राहील. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.